ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कोल्हापूरच्या विकासाचा वेग आणखी वाढणार, मुख्यमंत्री शिंदे. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना घरातल्यांसाठी काढली नव्हती, खासदार धैर्यशील माने. आम्हाला ज्यावेळी शिवसेना मिळाली त्यावेळी उबटा गटाने आपल्या लेटर पॅडवर 50 कोटीची मागणी केली. मी कोणताही विचार न करता त्यांना 50 कोटी रुपये दिले आणि आमच्यावर आरोप करताना 50 खोकेवाले म्हणतात, जरा जनाची नाही तरी मनाची लाज वाटायला हवी, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गटावर आज कोल्हापुरात जाहीरपणे केली. यावेळी बोलताना अमित शहा यांच्याबरोबर बंद खोलीत कोणतीही चर्चा झाली नसल्याचा गौप्यस्फोट त्यांनी यावेळी केला. कोल्हापुराच्या विकासाबाबत बोलताना मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या विकासाचा वेग वाढवल्याशिवाय राहणार नाही, या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाही, असे आश्वासन देत इचलकरंजीला शुद्ध व मुबलक पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पंचगंगा प्रदूषण शून्यावर आणण्यासाठी 400 कोटीचा निधी मंजूर केला. महापूर थांबवण्यासाठी जागतिक बँकेकडून 3200 कोटी आपण घेतोय, असेही त्यांनी आज जाहीर सभेत दिले. शिवसेनेची जाहीर सभा आज कोल्हापुरात गांधी मैदान येथे पार पडली. यावेळी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे, शहाजीबापू पाटील, मंत्री दीपक केसरकर, उदय सामंत, खासदार धैर्यशील माने, खासदार संजय मंडलिक, आमदार प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर, खासदार निवेदिता माने यांच्यासह कोल्हापूर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, इचलकरंजीचे शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, याचबरोबर राज्यातील विविध भागातून आलेले पदाधिकारी, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या या सभेला झालेली गर्दी पाहून मुख्यमंत्रीही भारावून गेले. जनतेवर असलेले प्रेम यामुळेच हे भगवे वादळ, असे त्यांनी सांगितले. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना कुटुंबासाठी काढली नव्हती, तर सर्वसामान्य नागरिकांसाठी काढली होती. गुवाहाटीला गेल्यानंतर शिंदे साहेब यांच्यावर टीका झाली. त्यानंतर who is Eknath Shinde अशी विचारणा होऊ लागली. यामध्ये गुगलचं रेकॉर्ड मोडले, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी दिली. शिंदे गटाच्या शिवसेनेचे आज कोल्हापुरातील गांधी मैदानात जाहीर सभा झाली. यावेळी धैर्यशील माने बोलत होते. ते पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेने 3 महापूर बघितले, पण आज जनतेचा महापूर काय असतो हे पाहावयास मिळाले. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिदोरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना सर्वसामान्य जनतेसाठी काढली होती, तीच शिवसेना एकनाथ शिंदे हे गतीने पुढे नेत आहेत.